नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलला आपल्या परत एकदा स्वागत आहे. आपण आता कांदा आडतदार याच वर्षी त्यांनी डाळिंबातून खूप चांगलं उत्पन्न काढलं, तर आपण त्याबद्दल थोडेसे बारकावे जाणून घेऊया. त्यांचा कांद्याबद्दलचा अनुभव आपण जाणून घेणार आहोतच. तर या डाळिंबाबद्दल सर नमस्कार, पहिलं तर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आता आपण आता कोणत्या जागेत, आता शेती तुम्ही राहायला संगमनेरला, आता ही कोणत्या गावात आहे, एकदा गावाचा परिचय, तालुक्याचा आणि जिल्ह्याचा परिचय करून द्या.
माझं नाव तुकाराम भागुजी सोनवणे, मुक्काम म्हणजे राहणार मी मूळचा चिंचोली गुरव, हल्ली मुक्काम पोस्ट मालदाड.
बर बर
आणि माझा कांद्याचा व्यवसाय मी पंधरा वर्ष केला. माझ्या म्हणजे शेती करत असताना इकडे दुष्काळी भाग होता आणि इथं पिण्याला पाणी सुद्धा नव्हतं.
बरोबर बरोबर
अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये आपण शेती व्यवसाय माझा तोट्यात चालला होता.
बरोबर.
म्हणून मग मी त्याला शेती क पाणी नसल्यामुळे शेती करण्यात मजा नाही, म्हणून मग शेवटी नाविलाज असतो व्यापारात आलो.
बरोबर बरोबर.
आणि कांद्याचा व्यापार करणं इतकं सोपं नाही, पण अशा परिस्थितीमध्ये एक जिद्द होती, आपण जर व्यापार नाही सक्सेस केला तर मग आपलं कुटुंब चालणंच मुश्किल होईल. अशा परिस्थितीमध्ये मी अतिशय जिद्दीने हा कांद्याचा व्यापार सुरू केला आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं यश आलं.
बरोबर बरोबर बरोबर
मागोमाग माझा मुलगा बी सिव्हिल इंजिनियर झाला, नंतर त्यांनी कांद्याची धुरा सांभाळली आणि आता मी रिटायरमेंट घेऊन पाच सात वर्ष झाली कांद्यामध्ये.
बर
परंतु मग रिटायरमेंट नंतर काय करायचं म्हणून परत माझ्या शेतीकडे वळलो.
बरोबर
अतिशय उत्तम प्रकारचं मी शेतीचं डेव्हलप केलं, पाण्याचा बंदोबस्त केला. आता आम्हाला निळवंडीचं पाणी आलेलं आहे, तिथून मी पाईपलाईन आणली लांबून तीन किलोमीटर आणि हा डाळिंबाचा बाग बसवला साडेतीन वर्षापूर्वी.
बर बर
यावर्षी मला चांगल्या प्रकारचं या डाळिंबामध्ये उत्पन्न मिळालं, समाधानकारक. पण परंतु तरी माझी अशी इच्छा आहे की माझा माझा बाग महाराष्ट्रात एक नंबर आला पाहिजे, या दृष्टीने मी आता कामाला लागलेलो आहे.
बरोबर
आणि यावर्षी निश्चितच माझा बाग बघायला लांबून लोक आले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
बरोबर. तर आपला हा साडेतीन वर्षाचा बाग आहे, तो आपण आता खाली व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असेल.
हो,
तर साडेतीन, आता या वर्षी या साडेतीन एकरामध्ये किती उत्पन्न काढलं आपण?
साधारण एक्केचाळीस लाख रुपये मिळाले,
एक्केचाळीस लाख रुपये तुम्हाला या बागेतून मिळाले. किती रुपयांनी आपला रेट विकला गेला?
पंच्याऐंशी रुपयाने.
पंच्याऐंशी रुपयांनी विकला गेला. तर आपण जे खाली लागण ही तुमची खूप युनिक आहे. माझे आता चाळीस व्हिडिओ झाले, ह्या अशा व्हिडिओमध्ये अशी लागण मी बघितली नाही, एवढी दाट लागण आहे.
हा हो हो बारा बाय चारची लागवड आहे माझी.
बारा बाय चारची लागवड आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि
आणि एकही मरचं झाड नाहीये, तुम्ही खाल्लं झाड बघू शकता, एवढी जबरदस्त कॅनोपी आहे झाडांना.
नाही
आता बाग तानावरती नाहीये, फुल पाणी चालू आहे, तरीही फ्लावरिंगचं तेज आपण बघू शकताय, खूप जास्त फ्लावरिंग त्याच्यामध्ये झाली.
फुल पाणी चालू
तुम्ही खाली प्रॅक्टिसेस काय काय केले असे?
आहे. काय नाही, पहिल्यापासून लक्ष आहे का बागामध्ये, म्हणजे शेणखत भरपूर भरलेलं आहे.
बर
त्याच्यानंतर आता जे पाचट टाकलं होतं त्याचं बी ते खत तयार झालं द्रव्य.
आणि त्याच्यानंतर व- ते वर खतं जे आहे ते विद्राव्य खतं चालू आहे.
बर, म्हणजे तुमच्या रेस्ट पिरियडला पण तुम्ही बरोबर.
हा. हो हो, रेस्पेक्टला खतं चालू आहे.
आता हे चार बाय बारा बोलले ना तुम्ही, बारा बाय चारची लागण आहे.
बारा बाय चार. हा.
एवढं घनदाट करून तुम्हाला काही अडचण जाणवली नाही का फळामध्ये क्वालिटीची किंवा फवारणी पोचत नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. एकदम उलट फवाऱ्याचा खर्च वाचतो.
बरोबर,
ब्लोअर चालू असताना संपूर्ण झाडांना फवारा बसतो, त्यामुळे मधलं अंतर अं, म्हणजे वाया जात नाही ना औषधाचं.
औषध वाया जात नाही.
हा. आणि दुसरी गोष्ट, ही जी लागवड आहे बारा बाय चारची, ही लागवड सक्सेस लागवड आहे.
बर
आणि मी अभ्यास केला बऱ्याच ठिकाणी, मालेगाव वगैरे ठिकाणी, ते त्यांनी अं, मी प्रथम हा भाग बा- गंधर्वला बघितला होता दातेर कंपनीचा.
बर.
तर माझ्या डोक्यात आलं ही बारा चारचीच लागवड करायची, आणि म्हणून मी या झाडे या साडेतीन एकरामध्ये सात एकराची झाडं बसवलीत. म्हणजे आज माझं सात एकर बाग आहे असं समजा.
बापरे, बरोबर. नाही खरंच कमाल आहे.
हा. हा.
हेच उत्पन्नाचे म्हणजे आता नवीन आपण जे आधुनिक शेती म्हणतो तर याच प्रकारे आधुनिक शेती तुमचं
हा. अच्छा, ही इस्रायल टेक्नॉलॉजी आणि या पद्धतीने जर आता बाग डेव्हलप केला तर निश्चितच फायदा आहे ना डबल.
बरोबर
आणि हो
डबल उत्पन्न आहे. म्हणजे थोडक्यात साडेतीन एकरामध्ये साडेसात एकराचे झाडं जर बसवले तर पहिल्या चार पाच वर्षात जर आपल्याला चांगलं उत्पन्न आणि चांगला बाजारभाव जर भेटला तर शंभर टक्के आपण चांगल्या उत्पादनाकडे निश्चित करू शकतो.
हो हा निश्चित. आणि काही पाच एक वर्षांनी बाग जरी गेला, मग रोग आला किंवा काही तुमचे काही बाग आला तर फार संकट आहे सध्या, ते आपण तेवढे पैसे कमवून बसलेले असणार, त्याचा काही आपल्याला इफेक्ट होणार नाही नंतर जरी बाग गेला आपला, पण बाग जाणार नाही आपली एवढी गॅरंटी इथं.
संकट संकट आहे. बरोबर बरोबर
आमची शेती जी आहे ना ही खटकाळ माळरान आहे, या माळरानावर शक्यतो झाडं जाणार नाही वीस वर्ष, असं माझी गॅरंटी आहे.
बरोबर. नाही. हा
त्या पद्धतीने कामही करायचंय.
नाही, झाडाची क्वालिटी त्यावरून दिसतेच आहे.
हा हो, त्या पद्धतीने कामही करायचं आपल्याला.
तुमचं आता वय किती आहे?
माझं आता एकोणसत्तर. <laughs>
एकोणसत्तर वय. एकोणसत्तर वयामध्ये आपल्यासारख्या युवक शेतकऱ्यांना त्यांच्याकडून हेच गोष्ट घ्यायची का ते म्हणते मला बागेमध्ये कोटी एक कोटीपर्यंत जायचंय, मला महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं डाळिंब उत्पादक बनायचंय आणि बऱ्याच जण माझ्या शेतीवर शेती बघायला येतील अशी त्यांची इच्छा आहे.
हा हो
तर आपणही त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेतले पाहिजे. त्यांचा मी नंबर खाली देणारच आहे. अजून मला विचारायचं आहे, आता तुम्ही रेस्ट पिरियडला खतं भरता का?
हा आता बरंच आहे ना. आता शेणखत आहे ना, पंधरा टेलर शेणखत आणि सहा टेलर कोंबड खत, असं त्याचा डोस आणि हा, रासायनिक भरणार आहे.
बर, रासायनिक त्याच्यामध्ये तुम्ही पाचटाचं माझ्यामध्ये मल्चिंग केलेलं आहे, त्याचा काय फरक जाणवला तुम्हाला?
हो हो त्याचं पाचटाचं म्हणजे काय होतं, उन्हाळ्यामध्ये आम्हाला त्याचा गारवा सापडला, त्याच्यानंतर हळूहळू त्याचं कुजलं, ते खत तयार झालं, कंपोस्ट खत तयार झालं.
बरोबर
म्हणजे डबल फायदे आहे त्याच्यापासून.
बरोबर. आता यावर्षी खत टाकून परत तुम्ही विडमॅट
हा टाकणार आहे विडमेटचा प्रयोग आहे यावर्षी. हा
बरोबर. आणि तुम्ही जे अँगल केलेले होते डाळिंबाला क्रॉप कव्हरसाठी, तुम्ही यावर्षी क्रॉप कव्हर वापरला होता यावर्षी?
हा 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 नाही मग वापरला, पण शेवट एक एक दहा दिवसच त्याचा चान्स सापडला, कारण पुढे वादळ चालू झालं आणि थोडं जजमेंट नव्हती आमची.
बर, जे ओके
यावर्षी क्रॉप कव्हर आमचा बॅलन्स इथं टाकणार क्रॉप कव्हर व्यवस्थित आणि व्यवस्थित त्याचं हे करणार.
बर. तुमचे क्रॉप कव्हरचे तुम्ही जे बघितले असतील बाहेर पण क्रॉप कव्हर कोणाच तरी बघितलं असेल तर फायदा वाटतोय का त्याचा क्रॉप कव्हरचा?
हो शंभर टक्के फायदा. क्रॉप कव्हरमुळे औषधं कमी लागतात, त्याच्यानंतर उन्हापासून ते जे सनबर्निंग वगैरे होत नाही आणि एकदम फळाला तेजस्वीपणा येतो.
बरोबर. चट्टा सनबर्न. बरोबर बरोबर.
सगळं चांगलं आहे. क्रॉप कव्हरचे फायदे आहेच निश्चित. आणि इथून पुढे आता क्रॉप कव्हरचं जमाना सुरू झालाय, सगळेच लोक क्रॉप कव्हर टाकणार आहे आता.
बरोबर. आता मी
आतापर्यंत लोक आहे ना तार बांबूचेच हे करायचे म्हणजे बागांना.
बरोबर बागाला तुम्ही अँगल केलेले, अँगल
आता माझा माझा अँगल केला आणि जवळजवळ लोक आता अँगल शिकलेत आता.
अँगल करायचे.
द्राक्ष बागासारखेच लोक आता अँगल करणार, कारण ते तार बांबूचे कसं व्हायचं, ते काढणे पुन्हा लावणे, त्याला खर्च लय वाढतो, मजूर मिळत नाही.
बरोबर. हा.
आता मजुरी वाढली खूप, आणि एक एकर बागाला ते तीस हजार रुपये मागायची नुसती मजुरी.
बरोबर. बरोबर. मजुरी.
आता नाही, आता जे लोखंडी स्ट्रक्चर जर केलं कायमस्वरूपी काम, डोक्याला ताप नाही.
हा. बरोबर. आता अजून एक प्रश्न आहे, तुमचा एवढा मोठा अनुभव आहे शेतीमधला, धंद्यामधला, तर बरेच लोक आता डाळिंबाकडे वळालेत या वर्षी जास्त प्रमाणे, तर बाजारभावाचा काही भविष्यातला असू शकतो का?
हा हो हो हो. नाही, आता कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही मोठमोठ्या तज्ञांचे भाषण ऐकतो ना, बी टी गोरे सारखे डाळिंब तज्ञ, त्यांनी सांगितलं आम्हाला की वीस वर्ष डाळिंबाच्या बागाला काही धोका नाही, वीस वर्ष तुम्ही बाजारभाव पडणार आहे डोक्यातून काढून टाका, कारण ज्यावेळेस चांगले चांगले माल तयार होतील त्यावेळेस एक्सपोर्ट बी जोरात होईल.
हा. बरोबर. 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 शंभर टक्के बरोबर. हा हा हा.
आणि एक्सपोर्टचे माल आणि काय आलं, नुसते बाग लावणे म्हणजे ते बाग लावणे म्हणजे लावायचं म्हणून लावायचं नाही, बागाची निगा ठेवणं, त्याचा देखरेख करणं, बाग चांगला आणणे हे सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
नाही तर शंभर टक्के बाकी लोक ऐंशी टक्के नुसते बाग लावतात, लावला म्हणून लावला नुसतं, त्याचा काय फायदा नाही.
लावतात. बरोबर. बरोबर.
बागाला तसं असतं. आता खर्च खूप वाढलेले आहेत, औषधाचे बाजार खूप वाढलेले आहेत, खताचे बाजार खूप वाढलेले आहेत, मजुराचे बाजार खूप वाढलेले आहेत.
खर्च खर्च खूप आहे. बरोबर.
आणि या पद्धतीने बागांना म्हणजे त्याची ताकद आहे. म्हणजे आता कसं आहे, अर्थात म्हणणं असं चुकीचं आहे, पण भांडवलशाही माणूस त्याच्यामध्ये चक धरू शकतो, सामान्य माणसाला थोडा त्रास होतो, पण जिद्द जर असेल सामान्य माणसाकडे बी तर तो बी चांगला बाग आहे, सक्सेस करू शकतो.
बरोबर. टक धरू शकतो. बरोबर. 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 बरेच लोक बाजार बघून डाळिंबाकडे वळाले.
हा हम्म
बरोबर आहे. पण प्रत्येकाला ती गोष्ट जमली पाहिजे किंवा भांडवलाअभावी त्या क्वांटिटी उत्पादनापर्यंत गेला पाहिजे, क्वालिटीपर्यंत.
हो. आता तुम्हाला सांगतो, माझं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, हरकत नाही.
बरोबर.
कांद्यामध्ये मी जेव्हा आलो आलो ना तेव्हा मला शंभर टक्के लोक म्हणायचे हे फेल जाणार, ही जमीन विकणार आहे, ती जमीन विकणार, याचा विषय आहे का कांद्याचा व्यापार करणे.
बरोबर. बरोबर.
पण माझी एक जिद्द होती की मी प्रत्येक यश व्यापारी होणार म्हणजे होणार, आणि म्हणून मी कांद्यामध्ये सक्सेस झालो.
बरोबर. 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 बरोबर.
आणि माझे मी अनेक शेतामध्ये कांदे खरेदी केले लोकांचे, माझे व्यवहार चांगले होते, माझ्याकडे पैसा नव्हता, परंतु लोकांना तिकून पेमेंट आल्यावर लोकांना पैसे देणं, व्यवहार व्यवस्थित ठेवणं, आजही माझं नाव आहे.
शंभर टक्के. बरोबर. पैसे देणे. बरोबर.
मला लोक म्हणतात अगं किती कांदे घ्या, तुमच्या पैशाचा धोका नाही, तुमचा कसलाच धोका नाही, परंतु माणसामध्ये जिद्द, श्रम करण्याची ताकद आणि तुमचे कष्ट करण्याची ताकद असेल तर काही सक्सेस होतो.
शंभर टक्के. बरोबर. बरोबर. जिद्द. बरोबर.
आणि एक शिस्त पाहिजे सगळ्या या गोष्टीमध्ये आपण अनुकूल असल्यामुळं आणि आपल्याला कसल्या प्रकारचं व्यसन नाही, त्याच्यामुळे सगळे कोणत्याच धंदे केले आपण सक्सेस करणार.
बरोबर. शिस्त. बरोबर. बरोबर. सक्सेस. बरोबर.
आणि माझ्यामध्ये अशक्य हा शब्द नाही माझ्या शब्दकोशामध्ये, मी शक्यच करणार कोणती गोष्ट.
<laughs> बरोबर. बरोबर. अजून एक, आता मी डाळिंबाकडून थोडंसं यांच्या कांद्याच्या अं, व्यापाराकडे जातोय. यांनी जो कांद्याचा व्यापार चालू केला तेव्हा मोबाईल हा नव्हता.
म्हणजे संगमनेरमध्ये माझ्या एकच मोबाईल होता, जेव्हा बाजार कळायचे तुम्हाला आणि त्यानुसार तुम्ही शेतकऱ्यांना बाजार द्यायचे आणि त्यानंतर ते पैसे तुमचे जायचे, गाडी जायची गाडी जायची गाडी गेल्यानंतर तुम्हाला फोन करेल, तोपर्यंत काय होते काय माहित नव्हतं.
हा,
तर सुरुवातीला मला थोडंसं जाणून घ्यायचंय, मुद्दाहून यांच्याकडे येतोय कारण एवढा जिद्दी माणूस शेतीमध्ये आलाय, पहिला व्यापार केलाय, आता मुलगा बसवलाय, मुलाचेही पारदर्शक व्यवहार हे पूर्ण संगमनेर तालुक्याला ज्ञात आहेत साईनाथ ट्रेडिंग कंपनीच्या कांद्या आडत थ्रू. आता आपण पहिलं तुम्ही कांदा आडत गेले कशी, पण म्हणजे सुरुवात कशी झाली?
सर्वात अगोदर सांगतो म्हणजे माझ्याकडे इथे शेतीला पाणी नसल्यामुळे मी वाट्याने शेती करायचो आणि शेती करत असताना मी कांद्याचं शेती करायचो.
बर बर
कांद्याची शेती केल्यानंतर कांदे विकायचे कसे बुवा असं माझा प्रश्न असायचा ना.
बर
तर काही लोक जागेवर व्यापार करायचे. अशाच पद्धतीने एका म्हणजे आमच्या आपले देवगावचे कोटकर पाटील यांची माझी ओळख झाली आणि त्यांना मी कांदे माझे पहिले कांदे त्यांना विक म्हणजे जागेवर दिले.
बरोबर
दिल्यानंतर त्यांना माझा स्वभाव आवडला आणि ते मला म्हणे तू एक काम कर, मला कांदे पाहून द्यायचे काम कर. म्हटलं आता मी तर कांदे पाहून द्यायचे काम करू शकत नाही, मी आता वाटणी करणार माणूस. त्यांची इच्छा होती का मला तुम्ही कांदे पाहून द्या शेतकऱ्यांना. माझा स्वभाव असल्यामुळे मी अनेक लोक कांदे त्यांना घेऊन पण घेऊन देत असताना माझा एक त्याच्यावर स्वार्थ होता का आपल्याला पण कांद्याचा व्यापार शिक, अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये आपल्याला पण जागेवर कांदे घेता येतील अशा पद्धतीने तो विचार करत होतो फार दिवसापासून.
बर
त्याच्यानंतर मग योगायोगाने असं आलं की माझ्या असं लक्ष झाल्यानंतर काही दिवसांनी मजूर मिळणार नाही शेतीला, वाट्याची शेती परवडत नाही आणि आपल्याला मुलाचं शिक्षण, मुलींचे लग्न आणि याच्यावर आपण काय आपलं मोठं मोठं बेनिफिट मिळू शकत नाही.
बरोबर
मग आपण काय केलं पाहिजे? मग नंतर मी ठरवलं आपण कांद्याचा व्यापार करायचा. आता कांद्याचा व्यापार करणं काही एवढं सोपं नाही आहे, परंतु माझ्याकडं फक्त भांडवल चाळीस हजार रुपये होतं आणि चाळीस हजारात भांडवलात कांद्याचा व्यापार करणं म्हणजे आज कोणालाही पटणार नाही गोष्ट आहे, काय शक्य होणार आहे अशी गोष्ट आहे.
सोपा नाही. बाप होऊ शकत.
परंतु जर मी त्याच्यात उडी टाकली, उडी टाकताना थोडं थोडं म्हणजे मी तोटे नफे तोटे नफे चालू असायचे आणि एक वर्षभर व्यापार करून माझा टोटल दोन लाख रुपये माझा तोटा होता.
बरोबर बरोबर बाप
मला झोप पण येत नव्हती आणि लोक म्हणल्याप्रमाणे जमीन विकायची पाळी येते काय असाही प्रश्न मला जाणवू लागला. आता दोन लाख आणि त्या काळामध्ये अठरा वर्षापूर्वी दोन लाख रुपये म्हणजे फार रक्कम होती.
खूप खूप मोठी रक्कम होती.
अशा परिस्थितीमध्ये मी झाकली मूठ सव्वा लाखाची कोणाला समजूनच दिलं नाही की मी दोन लाख तोट्यात आहे. माझे व्यवहार खूप चांगले होते, मला लोक कांदे द्यायचे, परत कांद्याचे मी सप्लाय करायचो, परत आलेले पैसे त्यांना द्यायचो.
बरोबर
पण योगायोगाने मला त्याच्यामध्ये नस सापडली आणि माझा दोन लाख रुपये तोटा पंधरा दिवसातच कव्हर झाला.
बापरे, त्या काळामध्ये.
त्या काळामध्ये दररोज एक गाडी शेतात घ्यायची, त्याच्यामध्ये दहा हजार रुपये नफा व्हायचा.
बाप
असे पंधरा तीन आठवड्यामध्ये दररोज एक गाडी पाठवायचो आणि मला त्याची नस सापडल्यामुळे माझा तोटा जेव्हा मला कव्हर झाला त्यामुळे माझी कदर एकदम ताट झाली की आता आपण कांद्यामध्ये कोणालाच जुमानू शकत नाही.
बरोबर बर म्हणू शकत नाही.
बरोबर आहे.
आणि कांद्यामध्ये खाचखळगे भरपूर असतात ते, परंतु त्याच्यामध्ये एक परमेश्वर जे मला आधार होता की त्या काळामध्ये माझे कोणीही पैसे बुडवले नाही, हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे.
बरोबर आहे. बरोबर.
नाही तर त्या टायमाला जर एखाद्याने तिकडे पैसे बुडवले असते तर मी इकडे शेतकऱ्यांना द्यायला थोडं हे झालं असतं, माझे क्रेडिट गेलं असतं.
हे झालं. बरोबर बरोबर
आणि एक तर म्हणजे आपली नीतिमत्ता चांगली होती, आपण कोणाचे पैसे ठेवायचे प्लॅनच नव्हता.
बरोबर.
मला लोक विचारायचे समजा उद्या तोटा दिला तर काय कसे, म्हणजे जमीन विकून पुरे करून टाकेल लोकांचं.
पैसे समोरच्यांचे भरून टाकणार.
हा माझे आहे म्हणलं, माझ्याकडे पाच एकर शेती वडिलांची, मी विकेल आणि देऊन टाकेल.
बरोबर
पण आपण कुठे थोडंसं आपण व्यसनात पैसे घालतो का काळात पैसे घालतो असं.
बरोबर.
आणि नंतर लोकांचा खूप मोठा विश्वास गेला, लोकांनी मला खूप सहकार्य केलं. विशेषतः म्हणजे अकोला तालुक्यामध्ये उंच खडक असेल, गर्दनी असेल, त्याच्यानंतर माळादेवी असेल, आंबड असेल, धामणगाव आवरे असेल, पिंपळदरी, चास, लई, लिंगदेव या गावाने खूप सपोर्ट केला हो सुरुवातीला.
सुरुवातीला भरपूर काम.
आणि त्या काळात पैसे नसताना त्यांनी मला उधार कांदे द्यायचे, दोन दोन लाख पाच पाच लाखाचे कांदे उधार द्यायचे.
हा.
मीच विचार करायचो ज्या लोक काय पाच लाख माग काय पाहिले आणि पाच लाखाचे कांदे उधार देतात, परंतु आपण टिकून पैसे आल्यानंतर त्यांचे दिले.
बरोबर बरोबर.
त्यामुळे एक रुपया कोणाचा बुडव बुडवला गेला नाही आणि कमी दिला नाही.
कमी दिलं नाही.
आणि मी एक विशेष पथ्य पाळलं, माझं एखाद्या गाडीत तोटा आला एखाद्या शेतकऱ्याचा तरी त्याला ते पैसे पूर्ण दिले.
पूर्ण पूर्ण करून.
त्याला मी म्हणलो नाही का तुझ्या गाडीतले पैसे गेले आणि कमी घ्या, असं कधीच म्हटलं नाही. त्याच्यामुळे व्यापारामध्ये आपण अतिशय सक्सेस झालो. कर्म चांगले करायचे, वाईट कर्म नाही बा.
तर बरोबर.
आता शेजारी आड टाकली त्याचं आपली आवक तिकडे जाईल का, जळाजळीचं काहीच काम नाही.
नाही नाही, कधीच पण नाही.
आमचा चिरंजीव असा आहे की चौदा अर्थ तर त्यांच्यामध्ये सगळे प्रेमान संबंध आहे आणि कोणाबद्दल वाईट बोलणार पण नाही की बा तो असं आहे त्याने आपली आवक पळवली आणि असं केलं तसं.
सगळ्यांसमोर. बरोबर. नाही नाही, कधीच.
बाकीचे जरी अर्थ आहे ते थोडेसे असतील थोडे एकमेकाबद्दल, पण आमच्या मुलाचं कसं आहे, एकदम साफ आहे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही.
आमच्या मुलाचं एखाद्याने चोरी जरी केली त्याच्या देखत कांद्याची, तो म्हणतो त्याचं पोट भरलं पाहिजे, जाऊ दे चोर तू, त्याच्या समक्ष चोरलं तरी तो त्याला काही शब्द बोलत नाही.
बरोबर.
असे विचार आता नगण्य आहेत.
बोलत नाही. शंभर. बरोबर बरोबर. शंभर.
हा समजा आपल्या आडतमध्ये कांदा चोर चोर चोरी करतो, पिश दोन पिशा कांदे नेतोय तरी त्याला शब्दभर म्हणणार नाही का तू का चोरतोय कांदे, त्याचं तो पोट चालतो म्हणे.
बरोबर बरोबर बरोबर. शंभर टक्के. नाही नाही, ते स्वभाव सगळ्या संगमनेर तालुक्याला ज्यांच्याकडे ते कांदे आणतायत आमचे पण
हा हा त्याच्यामुळे त्याचा त्याचा स्वभाव असा आहे की एकदम मनमिळाऊ स्वभाव आणि आणि त्याचे व्यवहार खूप पारदर्शक आहे.
मन मिळावं स्वभाव. पारदर्शक.
त्याने जर कोणाचे कांदे विकत घेतले तो एकवीस दिवसाचा आत पेमेंट त्याचं करणार म्हणजे करणार.
बरोबर. म्हणजे मलाच अनुभव येतो.
त्याचं पेमेंट जरी राहिलं दोन महिने काही त्याचं पेमेंट सहा महिन्यांनी देतील, वर्षाने देतील, पण तो दुसऱ्याचं पेमेंट ठेवणार नाही.
बरोबर बरोबर. नाही नाही बरोबर
हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे त्याचं पारदर्शक काम आहे.
बरोबर. धंद्यामधील पारदर्शकपणा हाच महत्वाचा सगळ्यात जास्त.
हो हो
अजून एक विचारायचं आहे मला, आता कांद्यामध्ये तुमचा एवढा तगडा अनुभव झालेला आहे संगमनेर तालुक्यामधला.
हो हो
आता आपण जे बाजार बघतोय मागच्या एक दीड महिन्यापासून एवढे बाजार पडलेले आहेत, शेतकरी पुरामुळे नुकसान झालं, काहींची शेती वाहून गेली.
हो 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 आणि कांद्याचं नुकसान.
आता ज्यांच्याकडं कांद्याचं पण नुकसान झालं, नवीन कांद्याचं नुकसान झालं, जुना कांदा वाहून गेला, जो आत्ता कांदा आहे बाजार वाढतील या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी जो कांदा ठेवला होता तो पण आता चाळ्यांमध्ये सडलेला आहे.
हो हो हो
बरोबर. तर भविष्यातलं तुम्ही, आता मी राजकारण बाजूला ठेवतो, भविष्यातलं कांद्याचं दिवाळीनंतर किंवा आसपासचं एक दीड महिन्यातलं तुम्हाला काय वाटतंय की अनुभवानुसार कांदा हा चांगला वाढू शकतो?
हा
कारण नवीन कांदा कमी येणार आहे, जरी आला तरी क्वालिटी जाणार नाही, क्वालिटी नाही आली तर ते गाड्या भरणार नाही, त्यामुळे त्याचे दर काय एवढे होऊ शकत नाही.
हो हो हो
जर जुन्या कांद्याचं तुमचं काय भविष्य वाटतंय?
हा.
जुन्या काळाचं भविष्य नाही. आता कसं माहिती आहे का, यावर्षी जरा थोडं हे गोंधळाचं वातावरण आहे, परंतु निश्चितच दिवाळी झाल्यानंतर एक पंधरा दिवसांनी बाजार वाढू शकतात आणि लाल कांद्याला दिवस पण चांगले येतील.
चांगलं बर.
कारण निसर्गाचा एक नियम आहे, जेवढी तेजी आली तेवढी मंदी येते आणि जेवढी मंदी आली तेवढी तेजी येते.
मंदी मंदी आली.
आणि हे कांद्यामध्ये असं कांदा हे पिकच असं आहे की आम्ही पाहतो की असेंब्लीमध्ये गाजणार पीक आहे, भाव वाढले तरी गाजणार, कमी झाले तरी गाजणार, आणि काय मग त्याची आरडाओरड चालू असते.
असं बरं.
आणि कोणत्याही सरकारला तर कांद्याला असं भाव बांधून देणार नाही किंवा स्थिर सरकार देणार नाही.
बरोबर.
आपण म्हणतो काँग्रेसच्या काळात कांद्याला चांगलं आहे, हे भाजप सरकार आहे.
काही काहीच नाही.
सरकारच्या हातात काही नाही, थोडेफार चालू राहणारच.
बरोबर
हा, परंतु कांदे एक कांदा हे पिकच असं आहे की असेंब्ली गाजणार पीक आहे शंभर टक्के.
बरोबर.
म्हणजे कायम त्याच्यामध्ये वादविवाद चालूच असतात.
पूर्ण चर्चा आणि अजून
भाव पडले तरी शेतकरी रस्त्यावर येणार आणि प्रचंड भाव वाढले तर म्हणजे ग्रीन डोळ्यात अश्रू आले, तिकडे आवाज होणार परत.
बरोबर. <laughs>
असं ते कांद्याचं शक्यता आहे, शक्यता आहे, बाजार वाढतीलच.
भाव बाजार वाढण्याची शक्यता शक्यता आणि भविष्यातल्या गावठी कांद्याची काय परिस्थिती राहू शकते? चांगले बाजार थोडेफार
आता भविष्यात कांद्याचे बाजार राहणारच आहे, एक्सपोर्ट वगैरे चांगला होईल पुढे परत.
मेन एक्सपोर्टवरच सगळ्या गोष्टी अवलंबून.
हो हो होईल होईल सगळं होईल, काही तसं काही नाहीये.
बरोबर. कारण
आता काय झालं, हे बाजार पडायला कारण झालं काय, सरकारने नाफेडचा कांदा स्टॉक केला होता ना, त्यांना तो आता सडायला लागला, त्यांना काढणं गरजेचं आहे.
बरोबर
त्यांनी काही भावात काढल्यामुळे थोडा तो बाजार भाव त्याचा परिणाम झाला.
बरोबर
आणि त्यांचं धोरण असं आहे की शेतकरी उद्या खूप प्रचंड भाव वाढले तर थोडे भाव कमी करायला त्यांच्याकडे तो स्टॉक असतो, पण यावर्षी भावच वाढले नाही, त्याच्यामुळे त्यांनी जो स्टॉक तोटेच काढला, पण काढला आता, आणि त्यांनी तो स्टॉक एकदम काढला आणि आता लोकांकडे कांदे आहेत, त्याच्यामुळे थोडी बाजारचे परिणाम जाणवले.
बरोबर बरोबर बरोबर.
निश्चितच एकदा स्टॉक संपला त्यांचा आणि या यांचा शेतकऱ्याचा स्टॉक संपेल, दोन्ही स्टॉक संपल्यानंतर बाजार वाढून जातील, ऑटोमॅटिक बाजार वाढतील.
हा हा बाजार ऑटोमॅटिकली वाढतील.
आणि निसर्गाचा नियम आहे ना, आवक वाढली भाव कमी पडतात आणि आवक घटली तर बाजार वाढतात.
भाव कमी, बरोबर, बाजार वाढतात. बरोबर,
हा हा एक इकॉनॉमिक सिद्धांतच आहे ना अर्थशास्त्राचा.
शंभर टक्के बरोबर.
हो,
तर अशा गोष्टी आपण यांच्याकडून जाणून घेतल्या. आता यांनी रिटायरमेंट कांद्यातून तर घेतलेलीच, आता शेतीकडे वळले, डाळिंबाचं बघितलं, चाळीस लाख रुपये त्यांनी एका वर्षामध्ये कमवले डाळिंबातून स्वतःच्या हिमतीवरती जिद्दनं हारलेले एकोणसत्तर वर्षाचे एकोणसत्तर वर्षाचे युवा युवक आपण म्हणाल. आपण आता यांचा नवीन जो डाळिंबाचे प्लॉटचा लागण झालेले आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक काकडी घेतलेले, आपण त्या प्लॉटवरती जाणार आहोत.
हा काकडी घेतलेली आता.
तिथं थोडंसं पाच दहा मिनिटाचं मनोगत ऐकू, तर पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.